नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी M S F training संदर्भामध्ये तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. बॅच क्रमांक अडुसष्टच्या ट्रेनिंगसाठी उमेदवारांना एस एम एस आलेले आहेत. बारा ऑगस्टपासून या उमेदवारांची ट्रेनिंग सुरू होणार आहे. आता बऱ्याच उमेदवारांच्या कमेंट येत आहेत की ट्रेनिंग संदर्भामध्ये लिस्ट कधी येईल व त्याचबरोबर उमेदवारांना ट्रेनिंग संदर्भामध्ये पुढील मॅसेज कधी येतील. तर पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये उमेदवारांना ट्रेनिंग सेंटरच्या संदर्भामध्ये एस एम एस येऊन जातील. त्या त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती जी ट्रेनिंग सेंटरची लिस्ट आहे त्या देखील अपलोड करण्यात येतील. आजच्या व्हिडिओमध्ये M S F training संदर्भामध्ये मी काही महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. एम एस एफमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना पंचेचाळीस दिवसांचे मूलभूत प्रशिक्षण देण्यात येते. त्या प्रशिक्षणादरम्यान उमेदवारांना कोणत्याही प्रकारचे वेतन किंवा मानधन दिले जात नाही. या उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यांनी प्रशिक्षण केंद्रावर नियमांचे व आदेशांचे पालन करणे हे बंधनकारक आहे. प्रशिक्षणादरम्यान फक्त रविवारची सुट्टी ही उमेदवारांना दिली जाईल, परंतु त्या सुट्टीदरम्यान प्रशिक्षण केंद्र सोडून उमेदवारांना बाहेर जाता येणार नाही. प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये उमेदवारांना शासकीय परीक्षांना बसण्याची परवानगी दिली जाईल, परंतु त्या व्यतिरिक्त कोणत्याही परीक्षांना बसण्याची परवानगी ही उमेदवारांना दिली जाणार नाही. त्याचबरोबर अप अपवादात्मक परिस्थिती वगळता कोणत्याही प्रकारची रजा ही उमेदवारांना दिली जाणार नाही. प्रशिक्षणाकरिता निवड झालेल्या उमेदवारांना प्रशिक्षणाअंती अंतर्वर्ग व बाह्यवर्ग परीक्षा द्यावी लागेल. परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या परीक्षार्थींची गुणानुक्रमे निवड सूची, ज्याला आपण मेरिट लिस्ट असं म्हणतो, ती तयार करण्यात येईल. या निवड सूचीप्रमाणेच उमेदवारांना सेवेमध्ये घेतलं जाईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. शिक्षण कालावधीत प्रशिक्षार्थींनी नियमांचे पालन करणे हे बंधनकारक आहे. शिक्षण कालावधीमधील ज्या काही मार्गदर्शक सूचना आहेत त्या जर तुम्हाला पाहायच्या असतील तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती त्या सर्व सूचना देण्यात आलेल्या आहेत. वेबसाईट लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आता उमेदवारांना प्रशिक्षणाला जाताना कोणकोणतं साहित्य घेऊन जायचं आहे त्याविषयी एक थोडक्यात माहिती मी तुम्हाला देणार आहे. उमेदवारांना प्रशिक्षणासाठी जाताना टी शर्ती या नावाने जी वेबसाईटवरती पी डी एफ अपलोड केलेली आहे त्या पी डी एफची प्रिंट सोबत घेऊन जायची आहे. तुम्हाला जर ही पी डी एफ पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ही पी डी एफ अपलोड केलेली आहे. टेलिग्राम चॅनल लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पी डी एफमध्ये शर्तीची एक पी डी एफ आहे, ती उमेदवारांनी संपूर्ण वाचून घ्यायची आहे. बरोबर प्रशिक्षण कालावधीमधील मार्गदर्शक सूचना या देखील त्या पी डी एफमध्ये देण्यात आलेल्या आहेत. बरोबर एक हमीपत्र ही एक पी डी एफ आहे. त्या हमीपत्र पी डी एफमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की प्रशिक्षणादरम्यान कोणत्याही प्रकारची इजा किंवा अपघात झाल्यास त्यासाठीही उमेदवार स्वतः जबाबदार असेल. प्रशिक्षण संस्थेमधील ही प्रशिक्षक त्याही प्रकारे जबाबदार राहणार नाही. बरोबर पुढे बंधपत्राचा एक फॉर्मॅट देण्यात आलेला आहे. त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की M S F training दरम्यान उमेदवारांकडून पंधरा हजार रुपये अनामत रक्कम घेतली जाते. त्यामधील दहा हजार रुपये नॉन रिफंडेबल म्हणजे वापस न मिळणारे, तर पाच हजार रुपये ही रक्कम रिफंडेबल म्हणजे वापस मिळणारी असते. तर ही जी पाच हजार रुपये परत येणारी रक्कम आहे ती मिळण्यासाठी उमेदवारांना नियुक्ती दिलेल्या ठिकाणी बारा महिन्यांचा एक करार कालावधी पूर्ण करणं हे बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर उमेदवारांना ट्रेनिंगला जाताना वैद्यकीय पत्र म्हणजे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट व त्याचबरोबर पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र हे सोबत घेऊन जायचं आहे. जर पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र उमेदवारांकडे नसेल तर उमेदवार अर्ज केलेली पावती देखील सोबत घेऊन जाऊ शकतो. त्याचबरोबर उमेदवारांना सोबत पॅन कार्ड, आधार कार्ड हे सोबत घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर त्यांची झेरॉक्ससुद्धा न्यायची आहे. स्वतःचे पासपोर्ट साईज फोटो देखील उमेदवाराला घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर जे काही दैनंदिन वापराचे कपडे असतील, खर्चासाठी पैसे असतील, असेल जेवणासाठी आवश्यक असलेले ताट, वाटी, ग्लास असेल, अंघोळवर दैनंदिन वापराचं साहित्य असेल, स्वच्छतेचे साहित्य असेल, हे उमेदवारांना सोबत घेऊन जायचं आहे. एक M S F training संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी M S F update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संदर्भामध्ये जी काही महत्त्वाची माहिती आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील देत असतो. टेलिग्राम चॅनल लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.